चायनाच्या वस्तूंना बॉयकॉट करा, पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या आवाहनाला मालेगावच्या न्यू सरस्वती फर्निचरचा मोठा प्रतिसाद. मालक विनोद कुचेरिया यांनी दुकानातील चायना मेड फर्निचरचा लाखो रुपयांचा माल जाळला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एका सभेत चायनाच्या वस्तूंचा वापर करू नका, या वस्तूंना बॉयकॉट करून स्वदेशी म्हणजे आपल्याच देशात तयार होणाऱ्या वस्तूंचा वापर करा, असे आवाहन केले होते. नरेंद्र मोदींच्या या आवाहनाला मालेगाव येथील न्यू सरस्वती फर्निचरचे मालक विनोद कुचेरिया यांनी मोठा प्रतिसाद देत आपल्या दुकानातील लाखो रुपये किमतीचा चायना मेड फर्निचर वस्तू दुकानाबाहेर काढून चक्क जाळून टाकला आहे. यापुढे आपल्या दुकानात स्वदेशी वस्तूच ठेवणार असल्याची माहिती विनोद कुचेरिया यांनी दिली. आपल्या देशाची बाजारपेठ मजबूत होण्यासाठी सर्व देशवासियांनी स्वदेशी म्हणजे आपल्या देशातच तयार होणाऱ्या वस्तूंचा वापर करावा, असेही आवाहन कुचेरिया यांनी केले. यावेळी ग्रामस्थांनी या फर्निचर दुकानासमोर मोठी गर्दी केली होती.